हॅलो एव्हरीवन, आज आपण इथे ना भन्नाट अशी मस्त गावरान कारल्याची भाजी करणार आहे, भरलेलं कारलं करणार आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा इथे गावरान असं भरलेलं कारलं बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी अडीचशे ग्राम मी इथे karli घेतल्यात. आता karli आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्या वरची जी साल आहे ती थोडी थोडी मी काढून घेतली आहे. त्यानंतर बघा इथे असा एक मध्ये कट द्यायचा आहे त्याला आणि त्यानंतर आतमधल्या सगळ्या बिया आपल्याला स्वच्छ काढून घ्यायच्यात. आता कारल्याला खूप जास्त कडवटपणा या बियांमुळे असतो. बिया काढून टाकल्यावर कारल्याचं कडवटपणा थोडासा कमी होतो. आता इथे मी सगळ्या ज्या या कारल्याच्या फोडी कापून घेतल्यात त्याच्या सगळ्या बिया काढून घेतल्या आणि आतमध्ये असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर ही बिया काढून झाल्यानंतर बाकीची तयारी होईपर्यंत तुम्ही ही karli मिठाच्या पाण्यात ठेवू शकता. आता बघा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता किंवा बोटाने इझिली ह्या सगळ्या बिया निघून जातात आणि स्वच्छ अशी ही karli आपल्याला अशा पद्धतीने बिया काढून घ्यायच्यात. आता यासाठी आपल्याला एक ना झटपट असं वाटण करायचं आहे. तर त्यासाठी बघा इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या, दोन चमचे सुकं खोबरं आणि फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरमधून छान जाडसर वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट माझ्याकडे तयार होता, नाहीतर तुम्ही या वाटणासोबत साधारण अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे बघा मी चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. त्यानंतर आपले जे बेसिक मसाले असतात ते घालून घ्यायचे. चवीपुरतं मीठ घातलंय, अर्धा चमचा हळद घालून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा धना पावडर घातली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातले आणि त्यानंतर यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घालणार आहे. आता तुम्हाला ज्या पद्धतीने झणझणीत तुमच्या घरात चालत असेल तुम्ही कांदा लसूण मसाला तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे एक ते दीड चमचा गूळ घेतलाय. आता गूळ पावडर असेल, गूळ पावडर घातली तरी काही हरकत नाही. मी इथे गूळ चिरून हा गूळसुद्धा या मसाल्यामध्ये घातलेला आहे. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे. एक चमचा मी इथे थोडासा शेंगदाण्याचा कूट अजून ॲड केला जेणेकरून मसाला थोडा जास्त होईल. आता बघा त्यानंतर हा मसाला आहे तो या जो आपण karli स्वच्छ करून घेतले त्यामध्ये भरून घ्यायचा आहे. आता मसाला भरताना छान दाबून भरायचा आहे जेणेकरून तो मसाला निघणार नाही. अशा पद्धतीने इथे भरून घ्यायचा आहे. आता तुम्ही ज्या बाजूने आपण कट दिलाय त्या बाजूने भरू शकता किंवा जिकडून होल आहे त्या बाजूने जरी प्रेस करून आतमध्ये भरून घेतलं तरी काही हरकत नाही. फक्त मसाला भरताना शक्यतो दाबून भरा. इथे बघा सगळी karli छान भन्नाट अशी भरून झालेली आहेत. त्याचबरोबर दोन चमचे आपला मसालाही शिल्लक रा-, राहिलेला आहे. आता काय करायचं आहे, कढई गरम करायला ठेवायची आणि ही karli आपल्याला फोडणी घालायची आहेत. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतले. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे या कारल्याच्या भाजीची. आता हे karlyachi भाजी तुम्ही टिफिनला सुद्धा आरामात देऊ शकता, अजिबात कडू होत नाही. आपण त्यामध्ये गूळ वापरलेला आहे, बिया संपूर्णपणे काढलेल्या आहेत, अजिबात कडू होत नाहीत. त्यानंतर बघा इथे थोडीशी मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची, जिरं घातलेलं आहे, कढीपत्त्याची सात आठ पानं घालून घ्यायची आणि त्यानंतर आपण ही जी भरून घेतलेली karli आहेत ती यामध्ये घालून घ्यायची. आता या फोडणीसोबत ही karli आपल्याला परतून घ्यायची, साधारण एक ते दोन मिनिट छान परतून द्यायची आणि परतत असताना हलक्या हाताने हलवायची, जेणेकरून त्यामध्ये आपण जो मसाला भरलाय तो बाहेर निघणार नाही. आता हा जो शिल्लक मसाला होता दोन चमचे राहिलेला तो सुद्धा मी इथे कारल्यांमध्ये घालून घेतलेला आहे. छान परतून घेऊया, साधारण दोन ते तीन मिनिट छान परतून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता karli शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, साधारण एक दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिटं आपण याला मंद आचेवर छान मऊसूद असं कारलं शिजवून घेणार आहे. मी इथे गॅस फुल फ्लेमवर गॅस होता तो मंद आचेवर केलेला आहे. झाकण घालून द्यायचं, तुम्हाला हवं असेल झाकणावर थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून काय होतं आपली कारले असे छान मऊसूद शिजले जातात आणि त्याचबरोबर कारल्याच्या भाजीचा स्वादही भन्नाट होतो, टेस्ट एकदम भारी लागते. आता या साधारण एक पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे आपलं कारलं छान शिजलेलं आहे, मसाला पण परफेक्ट झाला आहे, सुगंध अप्रतिम येतोय आणि छान कारलं इथे आपण चेक करूया. नसेल शिजलं तर अजून तुम्ही एक पाच एक मिनिटं छान मंद आचेवर कारलं शिजवून घेऊ शकता, पण साधारण दहा ते पंधरा मिनिटामध्ये कारलं छान शिजलं जातं आणि छान मऊसूद असं शिजलं जातं. तुम्हाला मी दाखवते. आता बघा अशा पद्धतीनं कारलं छान आपलं शिजलं गेलेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, खूप जास्त कोरडी ही भाजी करायची नाही. अशा पद्धतीने इथे आपली भन्नाट अशी चमचमीत भरलेल्या कारल्याची भाजी खाण्यासाठी टिफिनला देण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती भन्नाट दिसते आणि चवीलाही तेवढीच छान लागते. तर अशा पद्धतीने इथे आपली भरली karli खाण्यासाठी तयार आहेत. चपातीबरोबर भाकरीबरोबर भन्नाट लागतात. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने हे भरली कारल्याची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग तुम्हाला ही मस्त चमचमीत अशी भरलेल्या कारल्याची भाजी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या चमचमीत भरलेल्या कारल्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा.
तोपर्यंत भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.